नमस्कार, मी रसाळ सर, फिजिक्स शिका मराठीत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जर काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंट करा, तुमचे डाऊट तुम क्लिअर करण्याचा प्रयत्न माझा नक्कीच राहील. चला, आज आपण पाहणार आहे बघा, moment of inertia of ring about an axis of rotation passing through center of mass. लक्षात घ्या, रॉडचा सेंटर आपण पाहिलाय, रॉडचा सेंटर हा एक्झॅक्ट रॉडच्या मिड पॉइंटला असतो, बरोबर? तसं रिंगचा जो सेंटर असतो तो रिंगच्या सेंटरला असतो. सेंटर ऑफ मास, रिंगचा सेंटर ऑफ मास हा कुठं असतो? तर जी रिंग तयार होते त्या रिंगच्या सेंटरला असतो, बरोबर? मग हा सी पॉईंट काय रिप्रेझेंट करतोय? Center of mass of the ring. मग याच्यामधून जर ऍक्सिस ऑफ रोटेशन पास होत असेल, हा काय ऍक्सिस ऑफ रोटेशन, याच्या भोवती याच्या भोवती ही रिंग आहे ती काय होते? रोटेट होते. समजा हा ऍक्सिस असेल आणि इथं एखादी अशी रिंग असेल तर ही रिंग या पद्धतीने अशी गोल गोल फिरते या पद्धतीने. लक्षात घ्या, ऍक्सिस ऑफ रोटेशनच्या भोवती. मग आता याच्यासाठीचा या रिंगचा इनर्शिया काढायचा. मग आपण कन्सिडर असं करतोय बघा की कॅपिटल एम हे टोटल मास आहे या रिंगचं आणि कॅपिटल आर काय आहे? Radius of the ring. आणि आपण असं मानले I C be the moment of inertia of, sorry, ring आहे, ring, moment of inertia of ring about an axis of rotation passing through center of mass of the ring. आता याचा इनर्शिया काढण्यासाठी आपण काय केलं लक्षात घ्या, ही पूर्ण रिंग आहे, बरोबर? या रिंगचं टोटल मास कॅपिटल एम आहे, पण आपण काय केलं, एक छोटा एलिमेंट घेतला हा, बरोबर? आणि या छोट्या एलिमेंटचं मास काय मानलं? डीएम मानलं. आपल्याला इनर्शियाचे डेफिनेशन माहिती आहे की कोणत्याही बॉडीचा इनर्शिया माहिती करण्यासाठी तुम्हाला त्या बॉडीचं मास माहीत पाहिजे आणि बॉडीचं ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स माहीत पाहिजे, बरोबर? मग त्या बॉडीचं मास किती आहे, छोट्या पार्टिकलचं मास किती आहे? डीएम आहे. आणि या डीएम इलेमेंटचं या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं अंतर हे रेडियस कॅपिटल आर आहे, बरोबर आहे का? म्हणून by definition of moment of inertia, inertia of the ring is equal to the mass and डिस्टन्सचा square यांचं मल्टिप्लिकेशन, बरोबर? म्हणून काय लिहिले आपण? R square into D M. But R square into D M म्हणजे कुणाचा इनर्शिया आहे? या छोट्या एलिमेंटचा. आपल्याला कुणाचा पाहिजे? पूर्ण रिंगचा. कुणाचा पाहिजे? पूर्ण रिंगचा. मग या पूर्ण रिंगचा काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? हा छोटा एलिमेंट घेतला तसं इथं छोटा एलिमेंट येईल, इथं, बरोबर? तसं इथं छोटा इलेमेंट येईल, बरोबर का? असे छोटे छोटे इलेमेंट घेऊन मग प्रत्येकाचा इनर्शिया तुम्ही एकत्र करणार, त्यावेळेला कुणाचा भेटणार? रिंगचा. मग हे सगळं करण्यापेक्षा आपण काय करतो? याचंच इंटिग्रेशन घेतो, बरोबर का? आता इथं दोन गोष्टी आहेत, एक आहे आर आणि एक आहे एम. आता लक्षात घ्या, इथला इलेमेंट, इथला इलेमेंट, इथला इलेमेंट, असं इलेमेंट जो आहे, जे म्हणजे त्या इलेमेंटचं मास तो आपण कन्सिडर करणार आहे, बरोबर? पण रेडियस या ठिकाणी कन्सिडर करू शकत नाही ऍज अ व्हेरिएबल म्हणून. का नाही करू कन्सिडर करू शकत? कारण या इलेमेंटचं ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स, या इलेमेंटचं ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स, या इलेमेंटचं ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स, असे तुम्ही नंबर ऑफ इलेमेंट्स जर घेतले तर प्रत्येक ठिकाणचं जे डिस्टन्स आहे हे काय राहणार आहे? कॉन्स्टंट राहणार आहे. म्हणजे radius is always constant for this case, म्हणजे रेडियस बदलणार नाही, म्हणून इथं रेडियस काय झाली? कॉन्स्टंट. मग रेडियस कॉन्स्टंट असेल, इंटिग्रेशनच्या बाहेर येईल, मग इंटिग्रेशन ऑफ डीएम राहील, बरोबर? आता डीएम हे इंटिग्रेशन स्मॉल एलिमेंटचे, पण इंटिग्रेशन ऑफ डीएम म्हणजे काय? Total mass of that ring. आणि टोटल मास रिंगची काय मानले आपण? कॅपिटल एम, बरोबर? मग इथं इंटिग्रेशन ऑफ डीएम म्हणजे जर कॅपिटल एम टाकलं तर हे कॅपिटल एम इंटू काय झालं? आर स्क्वेअर. म्हणजे moment of inertia of ring about an axis of rotation passing through center of mass is equal to M R square. That is, moment of inertia of ring, it depends on mass of the ring and radius of that ring. Thank you.